मकर राशी, नमस्कार. मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मकर राशीच्या जातकांवरती होणारे परिणाम या विषयाची आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल, त्यावरती मार्ग निघत नाहीये, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला त्यावरती अतिशय योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यातनं आपण नक्की बाहेर पडू शकाल आणि आपल्या ध्येयाचा निर्णय तुम्ही घेऊ शकतात. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येतोय. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. 14 जून या दिवशी सूर्य ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. आणि अगदी महिन्याच्या शेवटी म्हणजे 29 जूनला बुध ग्रह कर्क राशीमध्ये वास्तव्य करतोय. या ग्रह परिवर्तनाचा मकर राशीच्या लोकांवरती काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानामध्ये मकर राशी विराजमान आहे आणि स्वामी शनिदेवता धनस्थानाला विराजमान आहे. मित्रांनो, मकर राशी लग्न भावाचा स्वामी धनस्थानामध्ये जाणं, या लोकांना या संपूर्ण जून महिन्यामध्ये परिवाराची चिंता फार असणार आहे. परिवाराला काय हवंय, काय नकोय, परिवारासाठी करता करता या महिन्यामध्ये खूप त्यांचे हाल होईल. कुठनं पैसे उसने आणावे लागतील, मुलांच्या शाळेच्या फी असतील, याचबरोबर अजून काही खरेदी करायची असेल, अगदी कंटाळून जाल. परंतु या सगळ्या तुमच्या केलेल्या कष्टाचं फळ तुम्हाला पुढे अत्यंत चांगलं मिळणार आहे. त्यामुळे घरामधील वातावरण तुम्ही चिडचिडीचं करू नका. वादविवाद तुम्ही अजिबात घरामध्ये निर्माण होतील असं वागू नका. शांतता ठेवा. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटले, धनेश धनात आहे. परिवाराचा उत्साह बाकी तुमच्याविषयी खूप चांगला आहे. जेवढी गरज आहे तेवढ्याच त्या गरजामध्ये परिवारातील लोक तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतायत, ती पूर्ण करणं हा तुमचा खऱ्या अर्थानं कर्तव्याचा एक भाग आहे आणि ते तुम्हाला बजवावं लागेल. परिवार सुद्धा तुमच्या सोबतीला असेल, यामध्ये काही शंका नाही आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलं आहे. इथे राहू ग्रह विराजमान आहे, तृतीयेश पंचमात गेलेला आहे.
जे विद्यार्थी शिक्षणासाठी प्रयत्न करताय, खूप धडपड करताय, माझा ह्या कॉलेजला नंबर लागला पाहिजे, माझी नीटची परीक्षा मी पास झालो पाहिजे, मी MPSCची परीक्षा देतोय त्यामध्ये मला मनासारखे मार्क्स मिळाले पाहिजे. बऱ्याच अशा इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा काही समस्या आहेत, काही विषय बॅक राहिलेले आहेत, ते सुटावेत. 100% मकर राशीचे लोक पूर्वी काही विषयांमध्ये जर ते नापास झालेले असतील तर ते पास होतील. याचबरोबर त्यांनी काही ध्येय डोळ्यासमोर ठेवलेला असेल तर त्यामध्ये ते विजयी होतील. म्हणजेच शिक्षणातील अडथळे दूर करण्यासाठी हा जून महिना तुमच्यासाठी अतिशय लाभदायक आहे. याचबरोबर मित्रांनो, चतुर्थ स्थान, याला कुटुंबाचं स्थान म्हटलं आणि सुखाचं स्थान म्हटलंय. मंगळ ग्रह स्वराशीचा विराजमान झालेला आहे. मंगळ ग्रहाचा रुचक नावाचा राजयोग होतो. चांगल्या ठिकाणी वास्तू घेण्याचा योग आहे, वाहन घेण्याचा योग आहे, शेती बागायती जमीन, चांगले गुरंढोरं पाळण्याचा व्यवसाय सुरू करणं, शेतीच्या अंतर्गत पीक घेणं, शेतीला एखादा पॅरलल एखादा असा व्यवसाय सुरू करणं, मग तो कुक्कुटपालन असेल. याचबरोबर आता नवनवीन अशा काही अनेक गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजेच काय, आपण सेड नेटचं जे शेड असतो ते आपण करू शकतात. याचबरोबर छोटे मोठे लघु उद्योग तुम्ही शेतीला जर काही पूरक असेल, म्हणजे मग दुधाचा व्यवसाय पण त्यामध्ये आला, मेंढी पालन आलं, त्याच्या जी काही लोकर असते त्याचा व्यवसाय तुम्ही करू शकतात. अशा असंख्य गोष्टींची रेलचेल मकर राशीच्या लोकांची या महिन्यामध्ये, विशेष करून शेतकरी लोकांची खूप प्रगती मला पाहायला मिळते. पंचम स्थान, ज्याला आपण संततीचं स्थान म्हणतो, येथे वृषभ राशी आणि स्वामी शुक्र देवता 12 जूनला षष्ठात गेलेले आहे. मकर राशीच्या जातकांच्या संततीला शरीर पीडा या महिन्यामध्ये आहे. छोटे मोठे आजार मग ते या वातावरणामुळे सुद्धा होऊ शकतात, धावपळीमध्ये सुद्धा होऊ शकतात. बाहेरचं खाणं, बाहेरचा प्रवास वर्ज्य करावा आपल्या मुलाबाळांना घेऊन. छोटंसं लहान बाळ असतं, आपण धाडस करतो की जाऊया करूया, मग नंतर तिकडनं आल्यावर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. हा जर टाळायचा असेल तर मकर राशीच्या लोकांनी जून महिन्यामध्ये प्रवास टाळावा. संततीसाठी चान्स तुम्ही घेताय, फॅमिली प्लॅनिंग केलं होतं की जून महिन्यामध्ये आपल्याला बाळ ठेवायचं आहे, परंतु त्यांना मी सांगू इच्छितो की जून महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेऊ नका. पुढे आपण प्रत्येक महिन्याचा व्हिडिओ आपण व्हॉट्सअप किंवा या सगळ्या यूट्यूब चॅनलवरती आपण ते पाठवत असतो आणि त्यात प्रत्येक व्हिडिओत आपण सांगतो की तुम्ही कुठल्या महिन्यात चान्स घेतला पाहिजे किंवा कुठल्या महिन्यात नको. परंतु ज्या लोकांनी किंवा ज्या असलेल्या आमच्या माता भगिनींनी जर चान्स घेतलेला असेल तर त्या काळात त्यांना काळजी खूप घ्यावी लागेल, ही गोष्ट महत्त्वाची आहे. डॉक्टरांनी सांगितलेले उपाय, डॉक्टरांनी सांगितलेली काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, तर तुम्ही त्या दिव्यातनं पार पडाल, हे लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. षष्ठ स्थानामध्ये विपरीत नावाचा एक राजयोग होतोय, कारण की बुध ग्रह स्वराशीचा तेथे आलेला आहे. नोकरी 100% या लोकांना आहे. असं वाटलं होतं 100 लोक इथे मुलाखत द्यायला आले, माझं काम त्यात होईल की नाही, परंतु ज्या दिवशी हातामध्ये या जून महिन्यातच ऑर्डर तुमच्या मिळेल, तुम्ही अत्यंत आनंदित होऊन जाणार आहात. मातुल घराण्यातील लोकांचं प्रेम चांगलं मिळणार आहे, सहवास त्यांचा तुम्हाला चांगला असणार आहे. सप्तम स्थान विवाह निश्चितीचे योग उत्तम आहे. मनासारखा वर किंवा मनासारखी वधू प्राप्ती तुम्हाला उत्तम अशी मिळेल. याचबरोबर मित्रांनो, अष्टम स्थानामध्ये सिंह राशी आहे. अष्टमी षष्ठात पडलेला आहे. गाडी अति जोरात चालवायची असेल तर मी सांगेल काळजी घ्या. लोखंडाच्या कंपनीत काम करताय, आजूबाजूला बघा, आपल्याला काही त्रास व्हायला नको, एखादी वस्तू लागू शकते. घरामध्ये ज्या गृहिणी काम करताय, धावपळ होते, मग अचानक भाजी अंगावरती सांडणं, एखादा चाकू असेल, धावपळीत आपण ते विळीने भाजी चिरत असाल, स्वतःच्या बोटाला इजा होणं, म्हणजेच काय तर धावपळ जी करताय ना, शांततेत काम करा, जेणेकरून तुम्हाला त्रास कुठलाही होणार नाही. नवमस्थान याला भाग्यस्थान म्हणतात. नवमेश म्हणजेच भाग्य षष्ठात गेलेला आहे. केलेली आध्यात्मिक साधना या महिन्यात तुम्हाला फल प्राप्ती करून देणार नाही. मग करायची नाही का? तुम्ही तुमचं कार्य करत राहायचं आहे, ते तुम्हाला स्टेबल ठेवेल, येणारं संकट तुमचं तारेल. ही गोष्टही महत्वाची मित्रांनो. दशमस्थान, या दशमस्थानाचा स्वामी शुक्र हा ग्रह 12 जूनला षष्ठामध्ये आलेला आहे. मित्रांनो, पंचमेश आणि दशमेश ज्या वेळेला षष्ठात येतो ना, चांगल्या पगाराची नोकरी देतो आणि शिक्षण पूर्ण करून आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहून चांगलं असं पद बढती मिळणं, पगारामध्ये वाढ होणं, आपल्यावरती जबाबदारी वाढणं, परदेशात आपल्याला पाठवलं जाणं यांसारख्या संधी उपलब्ध होणार आहे मकर राशीच्या लोकांसाठी. एकादशस्थान या स्थानाचा स्वामी मंगळ देवता चतुर्थामध्ये गेला आहे. सगळे लोक मदत करणारे, भाऊ असेल, बहीण असेल, आई असेल, वडील असेल, मित्र असेल, आपली मैत्रीण असेल, आजूबाजूचे लोक असेल. कशासाठी? तर तुम्ही घर घेताय त्यासाठी, वाहन घेताय त्यासाठी, जमीन घेताय त्यासाठी, तुमच्याविषयी चांगली भावना या महिन्यात सर्वांची राहणार आहे. असा अनुभव, याचा प्रत्यय मकर राशीचे लोक या महिन्यामध्ये घेतील.
एकादश स्थानाची ही अत्यंत सुंदर अशा योगांची पर्वणी मकर राशीच्या लोकांना आली आहे. व्ययेश म्हणजे द्वादश स्थान, याला मोक्षस्थान असं म्हणतात. व्ययेश पंचमामध्ये बाहेर परदेशात, बाहेर राज्यामध्ये, बाहेर गावामध्ये जाऊन शिक्षण पूर्ण करून गावी येऊन व्यवसाय तुम्ही स्थिर करणार आहात, नोकरीला तुम्ही लागणार आहात. अतिशय सुंदर योग आहे. आपल्यासाठी शुभ अंक 5 आहे, अशुभ अंक 3 आहे. आपल्यासाठी शुभ रंग सोनेरी आहे, अशुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची? 23 तारीख, 24 तारीख, 25 तारीख आणि 26 तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही, 11 तारीख, 12 तारीख आणि 13 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतोय मित्रांनो या महिन्यासाठी, तो दारिद्र्यता नाशक मंत्र. या मंत्राचा जर आपण जप केला नक्की आपलं संकट कमी होईल, जीवनातील अलक्ष्मीचा वास निघून लक्ष्मी प्राप्ती होईल. मंत्र आहे ओम ह्रीम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः. श्रद्धेने मंत्र जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.